इतक्या दिवस आम्ही का vlog करत नव्हतो, ह्याच्यामागे खूप कारणं आहेत. पण सगळ्यात मेन कारण म्हणजे जेव्हा माणसावरती जबाबदाऱ्या पडतात ना, तेव्हा माणूस सॉरी येस सॉरी सॉरी
नाही, शाळेतच चुकीच्या होत असत. नाही.
विचार केला होता की इथे ठेवेल, पण येता जाता कोणीही घेऊन जाऊ शकतं, तर मग विचार करतो. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा जो vlog मी स्टार्ट करतोय तो रात्री साडे अकरा वाजता जस्ट जेवून बसलोय. माझ्या मांडीवरतीच लॅपटॉप आहे. कालचा जो vlog होता, कालचा म्हणजे माझ्या बड्डेचा vlog, तो मी संध्याकाळी अपलोड केला आठ वाजता. आणि त्यानंतर आता जे जेवून बघत होतो माझं चॅनल पूर्ण डॅशबोर्ड बघत होतो, तर एका वर्षभरात मी काही त्यावरती Update ठेवली नाही, तर आपला चॅनल eighty percent डेड झालेला आहे. तर आता ते तुमच्या हातात आहे की त्याला लवकर कसा रिकवर करायचा. मी तर विचार केला आहे की आता म्हणजे हप्त्याभरात हप्त्याभरामध्ये म्हणजे दोन किंवा तीन व्हिडिओ टाकेल, कारण की मोस्टली सॅटर्डे संडे टाईम असतो आणि कधी अशी इतर सुट्टी असेल तर तर उद्या तर मला टाईम आहे. तर मी जस्ट बसलो होतो, तर बसल्या बसल्या बोललो, असंच मनात आलं तर बोललो स्टार्ट करूया, बाकी उद्याचा तर दिवस आहेच. आत्ता चालू करण्याचं मेन कारण म्हणजे मी तुम्हाला सांगतो काय ते, ते म्हणजे आमच्या मॅडम मॅडमला उद्या नाही आहे सुट्टी,
<laughs>
पण अलेशा मला उद्या सुट्टी आहे.
नेहमी उलटच असतं ना.
हां, तर मला माहिती आहे की तू सकाळी लवकर निघून जाशील आणि मी झोपा काढत राहील. तर मग विचार केला बसलो आहे तर एका नवीन ब्लॉगची सुरुवात होऊ शकते, बरोबर ना?
येस, आपल्याला आता ते करायचंच आहे कंटिन्यू.
कंटिन्यू तर जसं आम्हाला टाईम भेटेल तसं करू. तर हा माझा थोडक्यात आहे ना डॅशबोर्ड आहे, जो मी दाखवला नव्हता आजपर्यंत, तर तो पूर्ण डाऊन गेला बघा. हा एरो आहे ना बघा, हा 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 एरो हा पूर्ण डाऊन गेलेला आहे. आपल्याला थोडक्यात तो वरती आणायचा आहे, तर ते तुम्हीच करू शकताय. आपल्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या, भरभरून बघा. आणि हा आत्ताचा टाकलेला vlog वर्ष वर्षानंतर आला व्लॉगिंगला मुहूर्त, तर आतापर्यंत साठ व्ह्यूज गेले. तर हे मोस्टली मी दाखवत नाही, आज फर्स्ट टाईम दोन वर्षाच्या व्लॉगिंग करिअरमध्ये मी दाखवतो माझा डॅशबोर्ड आहे ना मॅडम. मग जेवून बसले आता आराम आराम चालू आहे.
कसला आराम आता, झोपच.
मला माहिती आहे रील्स रील्स जेवून
ते मला टी व्ही बघायचंय, मी आता टी व्ही लावण्याच्या तयारीत आहे.
हां मला
कधीच्या काही आज लवकर जेवलोय आपण. लवकर म्हणजे एवढा पण नाही, अकरा वाजून गेलेत माझं काम आटपायला ॲज युजल.
है ना?
नेहमी बारा वाजता, आज बारा नाही वाजले बस.
आज मी बोललो ना लवकर जेवूया आपण.
हां, thank you. हा, असाच रोज तुम्हाला सद्बुद्धी येऊ.
ओके. माझे प्रत्येक vlog हे मी मॉर्निंगला <clears throat> उठल्यानंतर स्टार्ट करतो, पण आता आपण नवीन सुरुवात केली तर म्हटलं नवीन एक्सपेरिमेंट करून बघूया, रात्री एकदा स्टार्ट करून बघूया. तर म्हणून म्हटलं की आपला बसलो आहे तर vlog सुरुवात तर करूया, जेवढा होईल तेवढा आता होईल, बाकीचं आपण उद्या कंटिन्यू करू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपण एक नवीन स्टार्टअप करतो आहे, तर त्यासाठी मला एका मुलाची गरज आहे. मी थोडक्यात तुम्हाला जॉबचं स्वरूप सांगतो. पार्ट टाईम जॉब आहे तो, म्हणजे तीन ते रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत, जसं कस्टमर असेल तसं. आठ हजार सॅलरी देऊ शकतो मी मुलाला. त्याचबरोबर त्याला काहीच करायचं नाही आहे, त्याला फक्त जे आपला फूड आयटम आहे तो फ्राय किंवा स्टीम करायचा आहे. जो कोणी तुमच्या ओळखीचा असेल मुलगा ज्याला कामाची गरज आहे तो करू शकतो पार्ट टाईम. म्हणजे मोस्टली तर कॉलेजवाल्या मुलांसाठी हे बेस्ट आहे, कारण की मॉर्निंगला त्यांनी कॉलेज केलं की दुपारी आपल्या इथं आले तीन ते नऊ वाजेपर्यंत जॉब केला आणि मग घरी गेले. तर कोणी असेल तर मला नक्की कळवा, कारण की मला सध्याला खूप गरज आहे.
Tomorrow.
Bye bye.
Bye bye.
So तर अलिशा चालले कामावर.
One hour later.
Good morning सगळ्यांना. मग अशी जेव्हा अलिशा गेली ना तेव्हा ॲक्च्युअल मी खूप झोपेत होतो. तर झोपेतच आपला नॉर्मली तो तिचा जाण्याचा मी एक छोटासा शॉट घेतला. नंतर उठलो, आंघोळ वगैरे केली. आत्ता जस्ट चाय प्यायला बसलो आहे. सगळ्यांनी चाय प्यायल्या. आज सॅटर्डे आहे तर मला सुट्टी आहे. अलिशा तर ऑफिसला गेली. आज सुट्टी आहे तर म्हटलं की आपली थोडी पर्सनल कामं आहे ती सगळी उडवून टाकूया. ही काही गेलेली नाही सवय. जेव्हा पण मी घरात vlog स्टार्ट करतो ना तेव्हा कोण ना कोण कोण ना कोण फेरीवाला येतोच मध्ये. तुम्ही लास्ट पण vlog बघितले असेल की नाही माहीत नाही, पण अगोदर पण मी जेव्हा <laughs> घरात vlog करायचो ना तेव्हा कोण ना कोणतरी फेरीवाला यायचाच. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आपली गाडी धुवायचं, आपला टायगर धुवायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे जायचं आहे आदित्यकडे. आदित्य हा माझा मित्र आहे, तर त्याकडे माझं थोडं काम आहे, मला किचन्स बनवायचं आहे. तर आणि अजून एक दोन काम आहेत, तर ती काय काम आहे ते तुम्ही ब्लॉगमध्ये राहा शेवटपर्यंत बघा काय काय ती आपण करू, जशी जमतील तशी. आधी चाय पितो, नाश्ता करतो आणि मग आपल्या कामासाठी प्रस्थान करतो.
Tomorrow.
पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. ॲक्च्युली काय झालं, कालच्या दिवशी मी घराच्या बाहेर जेव्हा निघालो त्यानंतर आपली गाडी धुतली. गाडी धुतल्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. त्यानंतर ॲक्च्युली मला थोडं पर्सनल काम होतं, तर त्यामध्येच मला वाटलं की दोन तीन तासात होईल, पण त्यामध्येच पूर्ण दिवस निघून गेला आणि त्यामुळे मला आदित्यकडे काही जायला मिळालं नाही. आणि आज आहे रविवार, तर आज आमचा मॅडमला आहे सुट्टी आणि आम्हाला पण आहे सुट्टी. तर जस्ट उठलोय, म्हणजे उठून आंघोळ वगैरे करून नाश्ता करायलाच बसलो होतो. तेवढ्यात म्हटलं आपला कालचा जो vlog आहे तो कंटिन्यू करूया. अलिशाजी गुड मॉर्निंग.
Good morning.
उठ ना अलिशा.
उठली आहे मी.
उठले?
चहा कोणी दिला तुला?
तूच दिला, मी एकटाच पिऊ.
हा,
उठ ना.
उठली ना.
अलिशाने मला चहा आणून दिलाय आणि स्वतः इथे टाइमपास करत बसले है ना. उठ आता चल. तर आपण हा सगळ्यात अगोदर चहा पिऊया. रात्री अचानक बिचारीची तब्येत थोडी बिघडली, तर सकाळी उठल्यावर तिला बोललो की ओवा खा जरा बरं वाटेल. बरं वाटतंय का? हम्म?
आताच खाल्ला हवा मी.
मग आता थोडा आराम कर.
एवढा तुरंत गुण येतो का?
येस, पोटात वगैरे दुखत असेल तर ओवा बेस्ट आहे. तर बोललो थोडा ओवा खा, बरं वाटेल. कोण म्याव म्याव करतंय रे? ये आपल्याकडे रोज येतो, पण आज सकाळ सकाळ मियाव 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 चालू आहे त्याचं. काय पाहिजे? खाऊ पाहिजे? हा खाऊ पाहिजे? खाऊ दे तुला, थांब. खाऊ पाहिजे? तुला बिस्किट देऊ. म्हणजे शेतला एक बिस्किट काढ ना.
अख्खं काढू की?
हम्म ते ये इकडे ये, चल. हे घे. नको बिस्किट नको सांगायला. ये धर बिस्किट खा. नको, आज रविवार ना, आज त्याला मच्छी हवे. ये इकडे इकडे बिस्किट खा. बिस्किट नको आहे, मच्छी हवे. पळाला वरती गेला. मांजरांना पण कळतं की आज रविवार आहे. त्याला बिस्किट दिलं तर बिचारायला नको आहे, पण त्याला जर मच्छी टाकली असती तर त्याने शंभर टक्के खाल्ली असती. अलेशा, तर तो चिकन किंवा मच्छी आणलीस तर प्लीज त्याला दे, कारण की तो सकाळपासून म्याव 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 करतोय.
तू सेम करतोस रे.
<laughs>
बिछडलेला आहेस वाटते गेल्या जन्मातला त्यांच्यातलं.
नाही नाही असं काही नाही. ही दुसरी आली मनी.
ही आमची मनी जी आता प्रेग्नंट आहे. ए ये इकडे इकडे हे घे धर. एक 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 ये टाकलंय का? बरेच महिने झाले आपल्या घराच्या बाहेर कुठलं झाड नव्हतं. लास्ट टाईम मी आणलं होतं एक आठ एक महिन्यापूर्वी आणलं होतं, पण ते बिचारा काही जगला नाही, कारण की आपल्या इथं बाहेर ऊन नव्हतं येत. पण तरी पण आता अलिशाने एक तुळस घेऊन आली, म्हटली की लावूया, बरी असते. तर प्लांटेशन केलं मी आता. आपल्या बाहेर कुंडी होती आणि थोडी माती पण. तर जस्ट मी माती भरली आणि त्यानंतर आठवलं मला की आपण vlogच नाही बनवला त्याचा. हे बघा ही माती सो टाकली, भरले. आता विचार करतोय की इथे लावूया नाहीतर इथे ठेवूया. तर बघू काहीतरी करतो आता. अगोदर विचार केला होता की इथे ठेवेल, पण येता जाता कोणीही घेऊन जाऊ शकतं. तर मग विचार करतोय कसा, इथे स्टिक केलं, ही कुंडी बांधून ठेवली नाही ते की मग काय होईल, ॲटलिस्ट एवढ्या पोर्शनमध्ये आहे ना ऊन येतं, तर थोडंफार ऊन लागेल. तर अलिशाचं आता तेच सा काम चालू आहे. चला ही रस्सी भेटली, त्याला बांधून टाकूया. आपली तुळस लावून झालेली आहे, डन. तर कसं वाटतंय म्हणजे कसं ह्या एवढ्या पोर्शनमध्ये थोडंफार ऊन येतं म्हणून या भिंतीच्या कोपऱ्यात आपण लावून टाकली. तुला माहिती आहे अलिशा, आज चहा vlogमध्ये तीन वेळा आले माहिती आहे?
हा काय कशी काय?
हां, मी सॅटर्डेला मॉर्निंगला उठलो तेव्हा चहा प्यालो, प्लस आज सकाळी आणि ही तिसरी.
हम्म. काय हे दिसते.
तर मित्रांनो vlogमध्ये तीन वेळा चहा प्यायला या. चिअर्स. चलो अलिशाजी चिअर्स करते, तीन वेळा चहा चिअर्स.
तीन वेळा चहा.
पण तू एकदाच आहेस चहा प्यायला,
हा एकदाच.
सकाळी पण तू झोपेत होतीस है ना?
नव्हती. झोपेत नव्हती, चहा नाही पिला.
आता बरी आहे का तब्येत, है ना? लक्षात नाही.
काय? वाय?
मी बघत होतो तुझं लक्ष आहे की नाही. हम्म
काय काय करू मग, कंटाळा आलाय.
हम्म
बसून बसून करू काय? काम झालंय माझं.
मग तू हा बा डबा उचलून ठेव.
सुपरमॅन आहेस ना तू, असे दोन हातात घेऊन.
नाही, सॉरी, येस सॉरी सॉरी
सुपरमॅन आहेस. नाही, शाळेतच चुकीच्या होत असत.
<laughs>
मॅथ्स एक चुकीचीच असते जी दोन मिनिटाचे दोन तास असतात.
येस. तुम्हाला लिटरली सांगतोय, आज संडे आहे, पण पूर्ण संडेत आत्ता आम्ही एकत्र बसलोय. ते पण कधी तिलाच विचारा.
बारा वाजून गेले.
जेवून बसलोय. मगाशी आम्ही जाणार होतो बाहेर, पण आमच्या मॅडमची थोडी तब्येत डाऊन आहे, तर बोललो जाऊन दे, तू घरी आरामच कर. मग मी थोडक्यासाठी बाहेर गेलो होतो. आज ॲक्च्युली चौदा एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज. तर आमच्या एरियामध्ये खूप मोठा फंक्शन असतो. तर थोडक्यात मी तुम्हाला दाखवलं त्या व्हिडिओमध्ये, अगोदर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर जेवलो, बसलो होतो, तर म्हटलं आपला vlog कंटिन्यू करूया. आज पूर्ण संडेत आत्ता आम्ही दोघे एकत्र बसलो आहे, ते पण vlog निमित्त. बिचारीची थोडीशी तब्येत खालावली आहे. लेसे मी तुला सजेस्ट करेल, उद्या बरं नाही वाटलं तर आराम कर आणि घरी बसून vlog बनव, नाही तर vlog तरी एडिट कर.
हम्म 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 हम्म.
अलेशा आमची म्हणजे माझ्याशिवाय तरी फास्ट vlog एडिट करते.
हो?
हां, नाही करत? मला कोणतरी बोललं होतं की अलेशा फास्ट एडिट करते, तीच बोलली होती स्वतः की मी फास्ट एडिट करते. तर आता येणारा हा जो vlog आहे ना, ती अलेशाच एडिट केलेला असेल.
नाही नाही, असं काही नसतं, उगाच.
नाही, तीच म्हणत होती मला की vlog मी फास्ट एडिट करते. इतक्या दिवस आम्ही का vlog करत नव्हतो, ह्याच्यामागे खूप कारणं आहेत. पण सगळ्यात मेन कारण म्हणजे जेव्हा माणसावरती जबाबदाऱ्या पडतात ना, तेव्हा माणूस फक्त एका गोष्टीच्या मागे धावतो, तो म्हणजे पैसा.
ट्रू.
आज पण संडे आहे, पण मी सगळं सोडून पैशाच्या मागे धावत होतो. एकदा माणूस संसारात घुसला, एकदा माणसाच्या अंगावरती जबाबदाऱ्या पडल्या की माणूस त्यामध्येच बिझी होतो. म्हणून एक वर्ष मी लिटरली बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी जसं सांगेन पुढे काय होत्या, एक्सप्लेन करेल मी पुढे काय, पण सगळ्यात आता सांगण्यासारखं नाही.
<laughs> खूप साऱ्या गोष्टी होत्या, तर जबाबदाऱ्या पण पडल्या, पैसा कमवायचा आहे, सगळं करायचं आहे. मग फायनली अलेशाच्या फोर्सनी, माझ्या फॅमिलीच्या फोर्सनी, मित्र परिवाराच्या फोर्सनी माझ्या बड्डेच्या दिवशी मला असं वाटलं आंघोळ करता करता की आपण यार या अगोदर दीड दोन वर्ष दोन वर्ष मी मेहनत केली ना अलेशा, दोन वर्ष मी एवढी मेहनत केली आहे, एवढी मेहनत, पण ती थोडक्यासाठी आता वाया चालली होती.
हो.
तर मग मी विचार केला की बस झाला, आता आपण आपले व्लॉगिंग स्टार्ट करूया. छोटं मोठं काय होईना, थोडक्यासं काहीतरी दाखवूया, डेली व्लॉग्स करूया. तर आम्ही डेली व्लॉग करायचे की नाही हे थोडं जरा कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल. त्याचबरोबर मी आपल्या कम्युनिटीवरती एक पोस्ट पण केली आहे की आम्ही डेली व्लॉग करायचे की नाही. तर म्हणजे कसं आहे, सध्याला आमचं बाहेर जाणं जास्त होत नाही. जर बाहेर गेलो तर ट्रॅव्हलिंग व्लॉग येतीलच. पण आता सध्याला माझा विचार चालला आहे की मोटो व्लॉग स्टार्ट करावा लोकलच्या लोकलमध्ये, म्हणजे मी जिथे जा लोकली फिरतो तिथे. तर कोपऱ्यात तुम्हाला तिथे अलेशाच्या तिकडे गोप्रो दिसत असेल, तर तुम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये सगळ्या माझ्या गोप्रोची किट काढणार आहे आणि ती सगळी साफ करणार आहे.
<laughs> बिचारा धुळकात बसलाय तर एक एक महिन्यानी फक्त त्याच्यावरची धूळ साफ करतो, परत तिथे ठेवून देतो.
हा, हल्ली फक्त बस, हां ती फक्त धूळ साफ होते, बिचारा तिथे जातो, परत धूळ लागते, परत साफ करतो, असं होत आहे. पण आता मी सगळी माझी किट काढणार आहे, नेक्स्ट व्लॉगमध्ये मी दाखवेल, पूर्ण ते किट साफ करणार आहे आणि बघूया काय काय चालू आहे त्यामधलं. आपला जो सगळ्यात पहिला व्हिडिओ व्हायरल गेला होता तो म्हणजे मोटो व्लॉगचाच, मुंबई टू रत्नागिरी, आमच्या गावचा.
भारी होता तो.
मस्त एक्सपिरियन्स होता. किती बारा तासाशिवाय जास्त आम्ही ट्रॅव्हलिंग केली, चौदा तास.
तो टाइमच भारी असायचा वन इयर तो.
हां चौदा तास आम्ही आमच्या टायगरवरती पावसाळ्यात गेलो होतो. त्याच गाडी चालवायचो, एक तास शूट करायचो, एक तास चालवायचो, एक तास शूट करायचो, असं चालू होतं. पण मजा आली होती.
ब्रेक पण तेवढे घेतले, पण हळूहळू गेलो आरामात.
हां मज्जा आली होती. मग चालला विचार की मोटो व्लॉग स्टार्ट करावा, तिथे लोकली चालू आहे तसं.
फायनली या माणसाला मुहूर्त आलाय. तसं पण मी ठरवलेलं बड्डेच्या दिवशी या माणसाने जर काय नसता बोलला की मी व्लॉग करतो का काय, तरी मी इंट्रोडक्शन तरी स्टार्ट करणार होती, कारण मी ठरवलेलं काहीतरी तर व्हिडिओ बनवायचा. आणि काय माहिती मी इंट्रोडक्शन बनवायच्या आधी तो, मी बोलली नव्हती त्याला की मी असं काय करणार आहे, त्याच्या आधी तोच मला बोलला की माझा असा विचार चाललाय की मी आजपासून व्लॉगिंग चालू करू. त्यांनीच चालू केली.
आणि आणि आता बसल्या बसल्या मी हा एक विचार केला आहे की व्लॉग आम्ही कसे करणार. ही पण आता कामावर जाते, मी पण कामावरती जातो. तर बाबा तू गेलीस कामावरती की तू तुझे व्हिडिओ शूट कर, मी माझे करतो. आणि मामाला असेल तसं आम्ही दोघे मिळून एडिट करू, मी एडिट करेल किंवा ही एडिट करेल, पण काहीतरी थोडक्यात अपडेट राहू असा विचार केला आहे. तर बघू आता कितपर्यंत आम्ही अपडेट राहतोय. हे सगळं आलेसे तुझ्या हातात आहे.
जसं जमेल तसं बनवूया.
सगळं सगळं अलिशाच्या हातात आहे.
असं काय नाही, दोघांच्या हातात, जसं ज्याला जमेल तसं नक्की बनवू.
बरं ठीक आहे, आम्ही कॉन्स्टंट राहण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो आजच्या या ब्लॉगमध्ये जसं मला दोन दिवसात काय जमलं तो मी शूट केला आहे आणि तुमच्यासमोर थोडक्यात प्रेझेंट केला आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण काहीतरी अजून धुरंधर गोष्टी करू. तसं मी टॅटू काढला इथे हातावरती राहणार धुरंधर, तशा आपण धुरंधरसारख्या काहीतरी गोष्टी ट्राय करू.
आणि ॲक्च्युली झालंय की आम्ही घरीच हल्ली vlog करतोय, कुठे बाहेर जायचा मुहूर्तच येत नाही, त्याच्यामुळे बाहेरचं काय दाखवू शकत नाहीये.
मेन तर तोच प्रॉब्लेम.
घरीच आहोत, त्याच्यामुळे घरी जसं जमेल ते दाखवतोय.
पण दाखवण्याचं काहीतरी काहीतरी युनिक असं करण्याचा next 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 एक ब्लॉगमध्ये हां करू.
कधीतरी तरी जाऊ कुठे, काहीतरी करू, ते नक्कीच दाखवू.
बाकी इथपर्यंतचा व्हिडिओ बघत असाल तर हॅट्सऑफ आहे तुम्हाला.
<laughs> आमचं बोलणं एवढं ऐकत असेल
हां तर हॅट्सऑफ आहे तुम्हाला. बाकी हां
बिना हे करता पुढे पुढे.
बाकी जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना विनंती आहे की म्हणजे इथपर्यंत नवीन जे व्ह्युअर्स आहेत, सॉरी नवीन जे व्ह्युअर्स आहेत त्यांना विनंती आहे की इथपर्यंत बघितला तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करून जा. काय बोलतो?
येस,
बाकी व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
बिलकुल विसरू नका. तर असंच आता आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye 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 bye.
Bye bye.